नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात येत असलेल्या मनमाड येथील सरदार हॉस्पिटलमध्ये कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करण्यासाठी गेलेल्या रेश्मा बनसोडे या महिलेवर चुकीच्या पद्धतीने उपचार करून तिचा जीव धोक्यात घातल्याचे भीषण वास्तव समोर आले आहे. या उपचारानंतर दुर्धर व्याधीने ग्रस्त झालेल्या रेश्मा यांच्यावर परिवाराने लाखो रुपये खर्च करून सदर महिलेचे प्राण वाचविले. त्यामुळे मनमाड येथील श्रद्धा हॉस्पिटलच्या विरोधात प्रशांत बनसोडे यांनी स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करून घेण्याची विनंती केली, परंतु येथील पोलिसांनी हा गुन्हा दाखल करून घेण्यास स्पष्ट नकार दिला. यानंतर बनसोडे कुटुंबियांनी याविरोधात उपजिल्हा रुग्णालयात तक्रार दाखल केली. त्यांनी देखील आठ दिवसात काहीच कारवाई केली नाही. त्यामुळे निराश झालेल्या बनसोडे यांनी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारपासून मनमाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आपल्या कुटुंबियांसोबत आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असे प्रशांत बनसोडे यांनी या प्रसंगी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. M C N news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
आठ दिवस झाले आम्ही अ, आठ दिवसापासून नाही का पोलीस स्टेशन इथं तक्रारी दाखल के करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी काय आमची तक्रार दाखल केली नाही. आम्ही नाशिक जिल्हा रुग्णालय इथं पण आम्ही तक्रार दाखल केली आहे, त्यांचं पण आम्हाला अजूनपर्यंत उत्तर मिळालं नाही. आता आम्ही करायचं काय? शेवटी आम्हाला पर्याय फक्त लोकशाही मार्गाने उपोषण करण्याचाच मार्ग आम्हाला दिसत आहे. म्हणून आम्ही आज लोकशाही मार्गाने उपोषण करण्यासाठी सहकुटुंब इथं उपोषण करण्यासाठी बसलेलो आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही, जोपर्यंत त्या संबंधित हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये असलेले जे डॉक्टर ह्या लोकांच्या विरोधात जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहे.